ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कन्या श्रेया मिलिंद देसाई हिची भारतीय नौदलात लेफ्टनंट पदावर निवड झाली आहे. ही अत्यंत अभिमानास्पद तसेच कौतुकास्पद बाब आहे.
श्रेया हिने कोल्हापूर येथील न्यू पॅलेस परिसरातील छत्रपती शाहू विद्यालयात शिक्षण घेतलं. शाळेत असताना ती तारा कमांडो फोर्स या विशेष सैनिकी प्रशिक्षण योजनेत तिचा सक्रिय भाग होता. ही योजना खासदार शाहू छत्रपती महाराज यांच्या संकल्पनेतून 1998 साली सुरू झाली. मुलींना शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि नैतिक बळ देऊन त्यांना संरक्षण दलामध्ये सेवेसाठी घडवणं हा या उपक्रमाचा उद्देश. तारा कमांडो फोर्स युनिटमध्ये खासदार शाहू छत्रपती महाराज यांचे वेळोवेळी मार्गदर्शन व वैयक्तिक सहभाग विद्यार्थिनींसाठी सतत प्रेरणादायी ठरला आहे. या सशक्त पार्श्वभूमीमुळेच श्रेया देसाईसारख्या विद्यार्थिनी आज भारतीय सैन्यात जबाबदारीची भूमिका बजावण्यासाठी सज्ज आहेत. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.